हलतंय वाऱ्याने हलतंय, काय नाही करत ती. धरते नाही काय करत ती, पकडत नाही तुला ती. काय चिव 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 आहे चिव. अ, तुझ्या डोक्यावर नाही येत ती, तिची ती चालली आ. यो चल डोक्यावर येईल, चल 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 जाऊया घरी, चल चल चल.
नाही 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 आता आता
नाही नाही चला चला चल, अगं चला ग. ए, चल बाया मी जाते, तुला तर मी जाणार आहे, मी जाणार आहे. अगं चिव येते डोक्यावर, बचा बचा बचा, चिव येईल डोक्यावर, बसा बसा की. हा ऊन आहे नाही का? लय ऊन लागते का नाही? डोक्यावर येते. हम्म, नको मला ऊन चालतंय, चालते. तुला चालत नाही ना? तुला लय ऊन लागते आहे ना? हम्म, बाई काय झालं? हा होय लय ऊन लागते बाई. हां हम्म. हो हां मी बसते. तुझं नाव काय? भूमी चौहान. मम्मा चौहान. माझं नाव काय? हां ए? हां सगळ्यांचे मिक्स नाव काय? हां तुझं? Very good. ये हुशार झालंय की चिनू. झोप. होय <laughs> गोरतेस. <laughs> काय झालं? हां हो दोन दोन चिव फिरत्या ते इथं. ऊन लागते या, कसं वरती बघतेस? हम्म हम्म हा. शी तू कशी कुठं पण बसते मग? कुठं बसू आता, कुठं बसते? हां बचा. ऐशा काय करते आता? मग चल ना घरी. फोटो काढू तुझा?
हो.
हा.
हो.
हम्म, बर काढते.
अरे मग इथलं जीव वाटते.
हा, तिकडं असते की.
टाकीतलं.
हम्म.
टाकीतलं.
हम्म.
टाकीतलं.
हम्म.
टाकीतलं.
हा, सगळीकडे असते. हा.
त्या ताटाला.
हा.
तुटल्या.
त्या बाजूला असती, ह्या बाजूला असती, सगळीकडे चिव असती.
अरे हे नाही आता.
असते.
आता नाही आता मला चूत.
अस- चावते?
हा.
नाही चावत चिव.
नाही चावत ना.
हम्म.
उई, उई, अब्बा,
काय झालं?
ही ही चावते.
चावत नाही ती.
मग?
नाही चावत ती.
प- प- ति- तिथलं जाते ना त्या.
हा.
ति- त्या जाते ना हो?
हा.
त्या पण जाते ना.
हा, तुला उन्हात बसायला मज्जा वाटते काय?
हा.
हा.
ची- ची- बुबू तुझं दिलं.
मी जात. बुबू गेलं फिरायला. ऐ.
बुबू ताटाला येतोय.
कशाला येते बुबू इकडे वरती?
जाती, जाती.
जा की, जा की. बाय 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 करा.
Bye bye.
फ्लाइंग किस द्या. डन करा. डन. लय ऊन लागते म्हणा. जाते मी. सांग.
नाही जायचं.
बरं, नाही जायचं.
जमीन.
मी नाही मिनान खाली ठेवणार. नाही ठेवणार, नाही ठेवणार.
नाही तर मावा आहे तुझ्यातलं.
माझ्याकडे बाबा नाही येत.
तुझ्यातलं बाबा.
नाही येत.